विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. नांदेड जिल्ह्यात देखील वेगवान घडामोडी घडत आहेत. नांदेड जिल्ह्यात विधानसभेचे नऊ मतदारसंघ आहेत. माजी मुख्यमंत्री दिवंगत शंकरराव चव्हाण, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं आहे. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा नांदेड जिल्ह्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत शिवसेनेचे बालाजी कल्याणकर यांनी आपली दावेदारी केली होती. त्यांना पराभूत करण्यासाठी काँग्रेसने दोन वेळा आमदार राहिलेले डी पी सावंत यांना उमेदवार म्हणून उभे केले होते. याशिवाय एम I एमचे फिरोज लाला यांनीही या मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यावर शिवसेनेचे बालाजी कल्याणकर यांना बासष्ट हजार आठशे चौऱ्याऐंशी मते मिळाली, तर काँग्रेसचे डी पी सावंत यांना पन्नास हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मते मिळाली होती. यामध्ये शिवसेनेच्या कल्याणकर यांना जवळपास बारा हजार मतांनी विजय मिळाला होता. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या जातीय समीकरणाची चर्चा केली तर येथे अठरा टक्के दलित मतदार आहेत. आदिवासी समुदायाची संख्या कमी आहे आणि त्यांचा मतदारसंघावर प्रभाव केवळ दोन दशांश पाच टक्के एवढा आहे. या मतदारसंघात मुस्लिम मतदारांचं वर्चस्व आहे, ज्यांचा मतदारसंघावर प्रभाव चोवीस टक्के आहे. शहरी आणि ग्रामीण मतदार यांच्यातील तफावत खूप मोठ्या प्रमाणात आहे. येथे केवळ बावीस टक्के ग्रामीण मतदार आहेत, तर उर्वरित अठ्ठ्याहत्तर टक्के हे शहरी मतदार आहेत. दरम्यान या मतदारसंघात नेमके काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांना उमेदवारी देण्यासंदर्भात भाजपने विरोध केला होता. महायुतीत ही जागा भाजपला सुटावी अशी मागणी करण्यात येत होती. भाजपकडून मिलिंद देशमुख हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, तर माधव पावडे हे शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर डी पी सावंत कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते, पण त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. आता महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसला मिळाली आहे. अखेर जागा वाटपाचा तिढा सुटल्यानंतर उत्तर विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये चढाओढ होत असताना मिलिंद देशमुख यांनी भाजपसोबत बंडखोरी करत अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. ते सुद्धा आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वंचितकडून इंजिनियर प्रशांत इंगोले हे सुद्धा उमेदवार आहेत. नांदेड उत्तरमधून काँग्रेसने अब्दुल सत्तार यांना उमेदवारी दिल्यानंतर उद्धव ठाकरे गटाकडून अपक्ष उमेदवार संगीता डग पाटील यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता उद्धव सेना विरुद्ध शिंदे सेना असा सामना होण्याची दाट शक्यता आहे.
परिणामी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार बालाजी कल्याणकर यांचे टेन्शन खूपच वाढले आहे. संगीता पाटील डक यांच्या उमेदवारीवरून आता उद्धव ठाकरे यांच्या सेनेतही दोन गट पडल्याचे पाहायला मिळत आहे. या निर्णयामुळे काही शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त केली तर अनेकांनी सोशल मीडियावर उद्धव सेनेने शिंदे सेनेविरुद्ध उमेदवार दिल्याचे स्वागत केले आहे. आता या निवडणुकीच्या नंतरच आपल्याला कळेल की या बहुरंगी लढतीत कोणाचा विजय होणार. तुम्हाला काय वाटतं? नोंदवा तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये. भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. तोपर्यंत पाहत रहा फक्त आणि फक्त आपली चावडी. धन्यवाद.